नमस्कार. तर आजच्याला वटपौर्णिमा आहे. तर आम्हाला म्हणजे दोन तीन दिवस झाला आम्ही चालतोय, तर असं म्हणजे कुठं गाव लागाना का काय व्हायना, म्हणजे असं एकदम गायराना गायराना नीट चालतो या. कुठंतरी गाव लागलं तरी तारमळ म्हणजे काय घ्यायला गावाना कराय गावाना काय बाजार हाट. आणि आज वटपौर्णिमा असल्यामुळं आम्हाला ख खरं तर फळं बिळं काय घ्यायलाच गावली नाही. तर आजच्याला मग सकाळी कुठं जायला पण नाही इथं जवळ गाव. मग जाऊया म्हणलं काय आपलं घरातलं असन त्याचं न्यायचं वड पुंजायला. आणि म्हणलं वड पण इथं आहे का नाही विचार पडला होता. तर इथं म्हणजे एकदम आम्ही असं जंगलाच्या कडेला बसलोय, असं डोंगरावरच गायराने, आणि अशा या गायरानामध्ये बसलेलो आहे, जवळ घर नाही का कुठं गाव नाही. तर मग इथं एक मंदिर आहे आपलं ह्या झाडात, त्या तिथं ते झेंडा दिसतोय ना, त्या झेंड्यापाशी मंदिर आहे. तर मग ते मंदिर म्हणजे जवळच आहे आमच्या बिराडापासनं, बारीक आपलं बांधलेलं आहे देवाचं, महादेवाचं आहे वाटतं. आणि मग म्हणलं त्या मंदिरापाशी सकाळी मी गेली होती आपली पाया पडायला, तर त्याला कुलूपच होतं, पण बाहेरूनच आपली पाया पडून आली. आणि तिथं मला वड दिसलं, बारीक बारीक वडाची झाडं लावलेली इथं. तर मग म्हणलं आम बायांना मी म्हणलं आपण जाऊ इथं वड पण जायला आत्याला यांना मावशीला. तर मावशीन बाया आत्यान ती म्हणली जाऊ मग असला इथं जवळ, तर आता लांब असतं तर नसतं जायला भेटलं. आणि मग तिकून येऊन मग आपलं परत वाडा पुढं जायचं आहे, त्याच्यामुळे काय आका बिराड्या उरकायचं बी चाललेलं आहे. तर म्हणलं आधी वडबीड पुंजून आलं की मग उरकू बिराडाचं. तर सागरचं बी चाललंय खेळायचं. सागर तू देवाला यायचं होय, नको येऊ तू इथं र आपला राखा बिराडाला. हा वारं बी लय सुटलं या, आम्ही एकदम टेकाडावर बसल्यामुळं लय वारं येतं बरा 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 सुटलं या. तर आता तिकून आल्याच्या नंतर बिराडाचा उरकायचंय, आता जातो जरा वड पुजायला. देवाच्या मोहर लावल्यात सगळे.
पाणी कुठं टँकरने पाणी आणून घातलं याला.
आणि मग कसं
मग काय तसं येईन काही कसं
हा
येते गे टँकरने घातलं या.
येते झाड जगावले ना कसं तरी आल्यात बी गोड.
मग काय आल्यात बिवाट. आता उदबत्त्या लावल्या, पाणी बिणी घालून दिवाच राय ना.
सागर ये मोर, सागर मोर ये.
सागर गणपतीला लावाय, कारण आजच्याला लय गडबड आहे, पुन्हा वाडा लय लांब जायचा आहे.
जायचंय ना गाड्या.
हे देवाचं बी दर्शन होईना आपल्याला.
बानाई की
इथे
वारा सुटलाय तसा.
साळ बोळ देवा काय बाबा
साळं केलेलंच पावत देवाला बी पावतं ना आपल्याला बी पावत.
काय होत नाही तर पोरा तू खाकी साकार तरी बाबा
वराला तेवढंच पाहिजे. हा
देवान बाळाची
खाऊ द्या बाया, पोराला तर पाहिजे.
आज दोन्ही गेली मेरा
दोन्ही लावल्या खानू लागा मेंढर गर्दी
का हा अडचण.
गर्दी नाही आज
आज गर्दी असल्यामुळं आजाने ना बापाने नेली म्हणून गोड बोलून.
गाय नव्हती जात, मग बळच जोर केला दोघांनी लागते.
त्याला
सगळा गण लावला गणपती का काय?
लावला कसा.
सागरला म्हणा गाणं म्हण की गाणं
सागर एक गाणं म्हण रे. हा म्हण.
म्हण की तसा काय म्हणतो
<laughs> म्हणते तसं काय.
तसा लय सागर गाणं म्हणतो बाई.
हा
काल म्हणत होता काय म्हणत होता गणपती मांडीवर बसलाय, लय भारी गाणं म्हणत होता काल.
होय जागा
माझ्या बापाने आणलाय गणपत, पप्पाने आणलाय गणपत.
हा आणि मम्मीने पप्पाला मोदक केलं.
आई
मग आता या मावशी.
तुला
ये.
मस्त असा वड पुजून घेतला आता. जरा आता इथं मंदिर आहे, तिथं पाया पडतो, जरा दर्शन घेतो आता. सकाळी मी तर गेली दर्शन घेऊन. सागर अरे बूट काढ, काढ पायातलं. नाही म्हणतोय. अगदी एकदम जंगलातच मंदिर बांधलेलं आहे. आम्ही चार वर्षापूर्वी आलो होतो इथं, त्यावेळेस नव्हतं मंदिर,
होत ना.
माहीतच नव्हता काय होता आपल्याला,
मंदिर असन पण आपल्याला कुठं माहिती होत.
माहिती नव्हता देव. सागर हे काय रे, बैल का काय? थांबा ना, पायातलं काढ की बूट काढ.
सागरला जमाना पा.
देव कान कापीन, बूट नाही काढले आव थोडेसे नाही का.
तुळस पण मस्त गावली ना. तुळस पण आपल्याला मस्त गावली बाई.
मग काय,
नाही
हा
देवाच्या मनात असलं ना
सगळं
सगळं गावतं.
सगळं गावतंय, पण मन उघडून आई या पाहिजे.
मस्तच गावत. हा पाहिजे ना तर मग
हा
आणि आपलं पण मन उघडलेलंच पाहिजे ना हो.
पाहिजे मग बाई.
हा त्याच्यामुळे देव पावन होतो.
ते सगळं गावतंय. मग ते जिथले तिथं देव बी देतोय ना.
मनात आडी ठेवल्यावर देव पण आडी ठेवतो ना मग. कसा काय देव देव झाला?
हा मस्त झाला,
बरा झाला, चांगला झाला, चांगला झाला,
हा
मस्त झाला.
मस्त झाला देव देव. आता उरकून आता उरकून जायचा आपल्याला, जायचं आता मोरल्या गावाला.
सागर तुझा कसा काय देव देव झाला रे? आता मोरला रान पास करायचंय.
मग काय?
मोरल्या गावाला जायचा वाडा.
आता निघाला आमचा वाडा लादून, कारण लय टाइम झालाय आता, पार दोन वाजले असत्या उरकस तोवर हे काम. तर आजचा व्हिडिओ आपला इथंच थांबू.